आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. अवैध गावठी हातभट्टी दारूचा साठा उद्ध्वस्त करून 3,08,000चा मुद्देमाल जप्त, काळेपडळ पोलिसांची कारवाई. हंडेवाडी ट्रेड पार्क जवळ असलेल्या गावठी दारूचा साठा काळेपडळ पोलिसांनी उद्ध्वस्त केला असून 3,08,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. काळेपडळ पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, सहाय्यक फौजदार रमेश गरुड व त्यांचे सहकारी पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार दाऊद सय्यद यांना बातमी मिळाली की उरळी देवाची येथील हंडेवाडी ट्रेड पार्क जवळ गावठी दारू विक्री करत आहेत. या बातमीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील व त्यांच्या सहकार्यांनी सापळा रचून हातभट्टीवर छापा टाकला. त्यावेळी दारू विक्री करत असणारा अजित संतोष जयस्वाल याला ताब्यात घेतले. तेथून तयार हातभट्टीच्या दारूनं भरलेले एकूण 44 कॅन भरून ठेवलेली 1540 लिटर गावठी दारूचा साठा, एकूण 3,08,900 रुपयांचा माल जप्त केला. दारूसाठा करण्यासाठी बनवण्यात आलेले पत्र्याचे शेड जेसीबीच्या साह्यानं उद्ध्वस्त करण्यात आले. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, सहाय्यक फौजदार रमेश गरुड, पोलीस अंमलदार दाऊद सय्यद, अमोल फडतरे, संजय देसाई, परशुराम पिसे कांबळे, अतुल पंधरकर, सद्दाम तांबोळी, शाहिद शेख यांनी केली आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.